हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे की शिक्षक भरतीची पहिली ऑफिशियल जाहिरात आपल्याला प्रसिद्ध झाल्याचं दिसत आहे. जसं की स्क्रीनवरती दिसत आहे, आजच्या वर्तमानपत्र दैनिक पुढारीमध्ये ही बातमी आलेली आहे. त्यामध्ये ऑफिशियली 18 जागांची जाहिरात आलेली आहे. यशवंत एज्युकेशन सोसायटी कर्जत, जिल्हा अहमदनगर संचलित माध्यमिक विद्यालयातील पवित्र पोर्टलमार्फत सन 2018-19 शैक्षणिक वर्षामध्ये खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे असल्याची एक बातमी आजच्या दैनिक पुढारीमध्ये प्रसिद्ध झालेली आहे आणि ही जाहिरात पवित्र पोर्टलवरती देखील अपलोड करण्यात आलेली आहे. आणि जसं की आपल्याला माहितीच आहे की खाजगी संस्थांना नियम असा लावलेला आहे की पवित्र पोर्टलवरती ही जाहिरात अपलोड केलेली असली पाहिजे आणि त्याच्यासोबतच ते प्रसिद्ध अशा दैनिक वर्तमानपत्रामध्ये देखील प्रसिद्ध करणं आवश्यक आहे. त्यामुळे या यशवंत एज्युकेशन सोसायटीने आज 26 तारखेला ही जाहिरात वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध केलेली आहे आणि येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्येच म्हणजे 28 तारखेच्या पूर्वी ही जाहिरात पवित्र पोर्टलवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. या पदांचा तपशील आपण पाहूया. आपण हे नोट डाऊन करून ठेवणं आवश्यक आहे. जर का आपण या कॅटेगरीमध्ये असून आणि आपण याच्यासाठी एलिजिबल असाल तर यासाठी आपल्याला अप्लाय करता येईल. तर ही जी पदे आहेत ती माध्यमिक विभागाची आहेत. त्याच्यामध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे की मराठी माध्यम आहे. मराठी माध्यमाची ही सगळीच्या सगळी 18च्या 18 पदे आहेत आणि यासाठी जे काही क्वालिफिकेशन आहे ते दाखवलेले आहे त्यांनी. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. शिक्षण सेवक पदासाठी जाहिरात आहे. त्याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता त्यांनी सांगितलेलं आहे की BSc B.Ed असलं पाहिजे. गणितासाठी जे 4 संभाव्य पदे आहेत म्हणजे ज्यांचं रोस्टर कंप्लीट झालेलं आहे, 18 पदे रिक्त आहेत या पूर्ण सोसायटीमध्ये आणि त्यामध्ये गणिताची 4 पदं आहेत. ज्यांचं BSc B.Ed आहे आणि ज्यांचं डिग्रीला गणित हा विषय आहे ते यासाठी पात्र आहेत. त्याच्यासोबतच त्याने सांगितलेले BA B.Ed इंग्रजी विषयाकरिताच्या जागा आहेत. ज्यांचं डिग्रीला इंग्रजी हा विषय होता आणि त्यांचं BSc B.Ed आहे किंवा BA B.Ed आहे ते दोन्ही लोक यासाठी पात्र असू शकतील. अशा प्रकारची 2 पदे आहेत आणि त्याच्यासोबतच जे काही आणि त्याच्यासोबत HSC विज्ञान माध्यम आणि D.Ed ही ज्यांच्याकडे पात्रता आहे अशा लोकांच्यासाठी 12 पदांची जाहिरात आलेली आहे. म्हणजे 12वीला ज्यांचं सायन्स आहे आणि ज्यांचं D.Ed झालेलं आहे त्यांच्याकरिता 12 पदे राखीव आहेत. आणि यामध्ये आरक्षणही दाखवलेलं आहे. आरक्षणाचं आहे SCसाठी 6 पदे, STसाठी 1 पद, NT अ साठी 1 पद, SEBCसाठी 5 पद, EWAसाठी 2 पद म्हणजे जे संवरण आरक्षण आहे त्यांच्याकरिता 2 पदे आणि अराखीव म्हणजे ओपन प्युअरची पदे 3 आहेत. अशा प्रकारची हे टोटल जर का आपण कॅल्क्युलेशन केलं तर 18 पदांची जाहिरात आपल्याला पवित्र पोर्टलवरती अपलोड झालेली आहे आणि दैनिक वर्तमानपत्रामध्ये देखील हे आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्यासोबतच त्यांनी अजून सांगितलेलं आहे, ही जाहिरात त्यांनी 7 फेब्रुवारी 2019च्या GR प्रमाणे दिलेली आहे.
त्यानुसारच शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. वरील पात्रतेच्या उमेदवारांनी आपली पसंती पोर्टलवर नोंदवावी, अशा प्रकारचं सूचना या यशवंत शिक्षण संस्था कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगरचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी ही आनंदाचीच बातमी आहे. तर आपण आता आशा करायला हरकत नाही की 28 पूर्वी नक्कीच पवित्र पोर्टल ओपन होणार आहे आणि आपल्याला आपला पसंतीक्रम नोंदवता येणार आहे. कारण या ठिकाणी यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की आपण पवित्र पोर्टलमार्फत आपला पसंतीक्रम नोंदवावा.